नमस्कार, स्वागत आहे तुमचं Nisha's home Kitchenमध्ये. आज मी इथनं खूप छान आणि अशी भन्नाट टेस्ट लागणारी इथनं चिकन सूप बनवणार आहे. खूप वेगळ्या पद्धतीचे, खूप साध्या सिंपल पद्धतीचे आणि ह्या प्रकारे जर हे चिकन सूप जर बनवलं ना खूपच टेस्टी लागतं, एकदम कमी साहित्यामध्ये आणि खूपच भन्नाट टेस्ट लागते. तर तुम्ही इथनं हा व्हिडिओ स्किप न करता बघा.
खूपच छान, खूपच टेस्टी चिकन सूप इथं बनवून तयार आहे. ह्या जर प्रकारे जर तुम्ही बनवलत ना तर एकदम भारी, एकदम टेस्टी आणि झटपट तयार होतं बरं का हे चिकन सूप. नक्की करून बघा. आणि अजून जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तर हे बघा, आता चिकन सूप बनवण्यासाठी नाही तर मी काय केलं आहे, अर्धा किलो येत नाही तर चिकन घेतलेलं आहे. छान चिकन घ्यायचं हे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे व्यवस्थित. ह्या प्रकारे लेग्स पीस वगैरे पण याच्यामध्ये आहे. तर याच्यासाठी नाही तर साहित्य घेतलेत, कांदा घेतलेत, दोन नॉर्मल साईजचे कांदे घेतलेत आणि गावठी कोथिंबीर घेतली आहे आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, लसण घेतलं आहे, अद्रक घेतलं आहे आणि तर काही खडे मसाले घेतलेत. हे बघा, तेजपत्ते घेतले, मी मोठी इलायची घेतली आहे आणि आपले जे लवंगा, मिरे आणि बाकीचं जे साहित्य आहे जे खडे मसाल्याचं ते घेतलेत आपण इथं. आता इथे आहेत ना एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये त्यांना कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीर आहेत ना एकदम मस्त आहे बरं का, अशी ताजे ताजे एकदम हिरवी आणि एकदम गावठी कोथिंबीर आहे, खूप भन्नाट वास येतो याचा आणि टेस्ट एकदम भारी लागते. आणि जे अद्रक घेतलं होतं ना ते अद्रक छान साफ करून आणि बारीक कट करून घेतलेलं आहे. आणि इथे ना हिरव्या मिरच्या पण घेतल्या. तर हिरव्या मिरच्या तुम्ही ना तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या बरं का, तुम्हाला किती तिखट करायचं आहे, किती फिक्कं करायचं आहे त्यानुसार घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये ना लसण पण घालून घेतलं आहे आपण. लसण घालून घेतलं लसण घालून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये कांदा पण घालून घ्यायचा आहे. आणि सगळं हे लसण, कोथिंबीर, कांदा वगैरे जे आहेत ना सगळं जे घेतलेले ते सगळं आपल्याला मिक्स दळून घ्यायचं आहे. आता इथं काय केलं आहे, एक गॅसवरती ना एक कुकर ठेवून घेतलं आहे, स्टीलचा कुकर आहे बरं का हा, आणि जाडबुडाचा आहे एकदम. तर जाडबुडाचंच घ्यायचं आहे आपल्याला आणि स्टीलचा कुकर घेतला आहे मी. आणि हा आहे ना याच्यावरती ठेवला आहे, गॅसवरती ठेवला आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला हवं तेवढं तेल घालायचं आहे. आता करायचं काय माहिती का, आपल्याला क्वांटिटीनुसार तेल घालायचं आहे. आणि इथं आपण सूप बनवतो, आपण काही ते भाजी वगैरे नाही बनवत आहे, म्हणजे चिकनची भाजी वगैरे बनवत नाही, ग्रेव्ही वगैरे बनवत नाही, त्याच्यामुळे ना जरा बेतानेच तेल घालायचं आहे आणि कमीच तेल घालायचं आहे, कारण ते चिकनला आहेत ना अंगचं तेल असतं ते सुटतंच त्याच्यामध्ये, अंगचं ऑइल असल्यामुळे आहेत ना ते अजून त्याच्यामध्ये दिसतं. त्याच्यामुळे काय करायचं आपल्याला हे इथं इथं आहेत ना तेल जरा कमीच घालायचं आहे. आणि इथनं आपण आता काय करायचं, इथं कुकर जरा जाड असल्यामुळे ना तेल तापायला थोडा वेळ लागतो, तोपर्यंत आपण काय करणार आहे, हे जे मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं घालून घेतलं आहेत ना आपण ते सगळं आता दळून घेणार आहे व्यवस्थित. हे दळून घेतल्यानंतर आहेत ना आपल्याला तोपर्यंत हे दळून घेतोय बघा, दळून झालं आहे तिथं आणि इथं तेल पण तापलं आहे. तर तेल तापलं आहे छान आपल्याला तापलेल्या याच्यामध्ये खडे मसाले घालून घ्यायचे आपल्याला. आता इथे आहेत ना मी सगळे बघा इथं दालचिनी वगैरे सगळं इथं तयार आहे आपले, जे तुम्हाला मी आधीच खडे मसाले दाखवले होते. आता सर्वात प्रथम आहेत ना मी इथं जी मसाल्याची मोठी इलायची आहेत ना ती इलायची इथं घालून घेते आहे. आणि इलायची याच्यामध्ये घालून घेतल्यावर आहेत ना जे याच्यामध्ये बाकीचे जे सर्व मसाले आहे खडे मसाले खडे मसाले याच्यामध्ये आता हे बघा लवंग घातले आहे, दालचिनी घातली आहे आणि जी मोठी इलायची असते ना ती इलायची घातली आहे आणि मिरे घातलेत, काळे मिरे घातले आणि आपल्याला याच्यामध्ये तेजपत्ते घालायचे. हे एवढे सगळे खडे मसाले याच्यात घालून घ्यायचे, छान परतून घ्यायचे आपल्याला व्यवस्थित. एकदम छान परतून झालं की मग आपल्याला आहेत ना जे आपण हे केलेत बघा, जे आपण मिक्सरमध्ये सगळं वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण पण आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. पण त्याच्या आधीच ना आपल्याला हा छान खडे मसाले परतून घ्यायचे. खडे मसाले परतून झाले की बघा आता जे वाटण घेतलं होतं ना ते वाटण सगळं याच्यामध्ये मी घालून घेतलं आहे. आणि वाटण घालून घेतलं की छान हे परतून पण घ्यायचे. खूप भन्नाट खूप टेस्टी चव लागते बरं का. ह्या प्रकारे नक्की करून बघा. जर तुम्ही ह्या प्रकारे जर बनवत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ह्या प्रकारे पण तुम्ही बनवतात आणि जर ह्या प्रकारे जर तुम्ही बनवून बघितलं तर कसं झालं येत ना हे चिकन सूप ते पण मला सांगा. तरी बघा किती छान मस्तपैकी ना हे असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, कारण की कांदा वगैरे सगळं क आपण कच्चा दळून घेतलेला आहे म्हणून ना त्याचे छान परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. ही प्रोसिजर आहेत ना एकदम व्यवस्थित करून घ्यायची बरं का. खूपच छान भन्नाट टेस्ट लागते नक्कीच ना हे व्यवस्थित. बघा आता किती छान मस्तपैकी याला तेल सुटले आहेत बघा, किती छान मस्त परतून झाले. आता याच्यामध्ये आहेत ना आपण थोडंसं हिंग घातलं आहे आणि हिंग घातल्यानंतर आहेत ना थोडंसं आपण याच्यामध्ये हळद घालतोय आणि छान हे आहेत ना मिक्स करून घ्यायचं आपल्याला. थोडंसं हिंग नक्की घालायला विसरू नका, खूपच भन्नाट टेस्ट लागते बरं का याची. सूप बनवतो आपण, ही काही ग्रेव्ही वगैरे बनवत नाही आहे, त्याच्यामुळे ना हे जे छोट्या छोट्या वस्तू आहे आणि एकदम ज्या कमी प्रमाणात आपण टाकतोय त्याने इतका छान फ्लेवर येतो आणि याची टेस्ट आहेत ना खूपच वाढते. म्हणून येत ना जास्त भरभरून घालण्यापेक्षा येत ना एकदम थोडं थोडं घालून बघा आणि ना ह्या प्रकारे तुम्ही सूप करून बघा, खूपच टेस्टी खूपच भन्नाट चव लागते याच्यामध्ये. हे बघा जे की चिकन आहेत ना आपण जे छान मस्तपैकी आपण असं स्वच्छ धुवून ठेवलेलं होतं ना ते आता याच्यामध्ये घालून घ्यायचे आपल्याला ह्या कुकरच्या कुकरमध्ये आणि इथनं छान आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित इथनं हे आपल्याला परतून घ्यायचे. आता इथं आपल्याला काळजी घ्यायची बरं का, लगेचची लगेच त्याच्यामध्ये आपण ते चिकन टाकून आणि लगेच पाणी असं मिक्स वगैरे करून लगेच पाणी घालायचं नाही, अजिबात पण ही चुकी करायची नाही आपल्याला. कारण की ती टेस्ट वगैरे जे येते ना प्रॉपर टेस्ट जर पाहिजे असते ना आपल्याला तर ती टेस्ट मग आपल्याला इथे इथे याच्यामध्ये येत नाही आणि ते प्रॉपर चव आपल्याला याच्यामध्ये भेटत नाही. त्याच्यामुळे करायचं काय माहिती का आपल्याला, हे जे आपण ही जी प्रोसिजर करतोय ना ही जी मिक्स करण्याची होईना की हे आपण थोडंसं याच्यामध्ये आपल्याला जे मिक्स करून घ्यायचं ज्याच्यामध्ये नंतर आपल्याला पाणी घालायचे त्याच्या आधीच ना आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे व्यवस्थित छान असं आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे व्यवस्थित. शिजून पण नाही म्हणता येणार आपल्याला, पण जे आपण ह्या मसाल्यामध्ये ना जे कोटिंग करून घेतोय ना ती कोटिंग करणं खूप गरजेचं असतं. व्यवस्थित आपल्याला ना ही कोटिंग छान करून घ्यायचं आहे. कमीत कमी ना तीन ते चार मिनिट तरी आपल्याला याच्यामध्ये ना हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे बरं का. आणि छानपैकी ना आपल्याला हे याच्यामध्ये होऊ द्यायचं आहे. याची घाई करायची नाही आपल्याला, याच्यामध्ये पाणी वगैरे घालायची आणि लगेच कुकरचं झाकण लावायची. आता इथं आहेत ना मीठ घालणं खूप गरजेचं आहे बरं का. आता मीठ येत नाही तर अगदी एकदम मापामध्ये मीठ गेलं पाहिजे याच्यामध्ये. आता येत ना ह्या अर्ध्या किलोला आहेत ना हा दोन चमच घातलं आहे मीठ आणि हे सेंदा मीठ आहे बरं का. आता मीठ येत ना हे तुम्ही घालताना तुमच्या क्वांटिटीनुसार घाला आणि एकदम बरोबर घाला. मीठ कमी जरी झालं तरी याची टेस्ट बिघडते आणि जास्त जरी झालं तरी टेस्ट बिघडते, म्हणून एकदम एकदम मापामध्ये मीठ घालणं खूपच गरजेचं असतं. हे चिकनची नॉनव्हेजची कोणती पण भाजी असो याला मीठ कमी पण नाही चालत आणि जास्त पण नाही चालत. आता जे मीठ कमी खातात ना त्यांना चालून जातं, पण आपल्यासारख्यांना आहेत ना मला तर मीठ एकदम परफेक्ट लागतं, कारण की त्याची चव जेव्हा वाढते ना त्यावेळेस ती मिठाने वाढते आणि खूपच भन्नाट चव लागते.
म्हणून एकदम येत ना मापामध्ये आणि प्रॉपर मीठ घाला तुम्ही एकदम छान. आणि म्हणजे एकदम ज जेवढं मीठ पाहिजे तेवढंच घाला, वरतून पण घालायची गरज नाही पडली पाहिजे. म्हणून येत ना याची काळजी घ्यायची. आणि छान हे परतून परतून मीठ घातल्यानंतर पण येत ना आपल्याला हे मस्त असं दोन दोन मिनटं थांबून थांबून येत ना आपल्याला हे दोन मिनटं एक मिनटं असं थांबून थांबून आपल्याला येत ना हे मस्तपैकी हे परतून घ्यायचं इथे. म्हणून हे जे दाखवलं आहेत ना मी, ही प्रोसिजर जे दाखवलीत ना ही म्हणून स्लो दाखवली. आणि इथं काय केलं आहे, जे भांडं होतं ना आपलं मिक्सरचं त्याच्यामध्येच पाणी घेतलं आणि ते छान भांडं धुवून घेतलं व्यवस्थित स्वच्छ आणि त्याच्यात ते पाणी याच्यामध्ये आपण घालून घेतलं. थोडंसं कोमटच पाणी घ्यायचं आहे बरं का, गार पाणी घालायचं नाही याच्यामध्ये. तर हे कोमट असं गुणगुण पाणी करून घेतलेलं आहे आणि ते याच्यामध्ये घालून घेतलं आहे आपण. आणि हवं तेवढं पाणी आपल्याला याच्यात घालायचं आहे, वरती येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि कुकर इथं लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. कुकर लावला की चार पाच शिट्ट्यामध्ये ना आपलं छान सूप बनवून तयार होतं. जास्त पण शिजत नाही आणि कमी पण होत नाही. आता तुमचं डिपेंड तुमच्या कुकरवरती. हे बघा किती छान किती मस्त असं भन्नाट सूप येत नाही तर बनवून तयार, इतका घमघमाट सुटला आहेत ना घरामध्ये. वाव क्या बात आहे, खूपच छान होतं. नक्की करून बघा ह्या प्रकारचं. आणि तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल ना तर तुमच्या मित्रपरिजनांना बंधू भगिनींना शेअर करायला विसरू नका. आणि एकदा तरी नक्की करून बघा कसे झाले आहेत ना कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि अजून जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. बघा किती छान मस्त टेस्टी असं सूप बनवून तयार आहे. Bye bye.
असेच नवनवीन टेस्टी रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी ज्या पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करते ना तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण एखाद्या अशा छानशा नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.